महाबळेश्वर गिरीस्थान सार्वत्रिक निवडणूक 2025. सध्या आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहोत. या ठिकाणी जे काही लोकप्रतिनिधी उभे आहेत त्यांच्याकडून येथील स्थानिक लोकांच्या नक्की अपेक्षा काय आहेत आणि कुठल्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली जाते ते जाणून घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी आपण करूयात. चला तर आपण लोकांकडून जाणूयात नक्की काय मुद्द्यावरती ही निवडणूक या ठिकाणी लढवली जाते आणि कुठले मुद्दे खरं तर प्रामुख्याने या ठिकाणी घेतले गेलेत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
माझं नाव सज्जाद मुबारक वारुंकर.
काय नक्की कुठल्या मुद्द्यावरती इकडे निवडणूक लढवली जाते?
इथं कसे माहितीये का, आमचे रस्ते नीट व्हावे, पोरांना रोजगार व्हावा, ह्या हिशोबाने आम्ही मतदान करणार आहे. जे आमचा कॅन्डिडेट मजबूत असेल त्यालाच आम्ही हे करणार. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नाले वगैरे, गल्ली बोळ वगैरे चांगले पाहिजे. अजून पोरांचा रोजगार मेन महत्वाचं आहे.
मुलांना रोजगार, तरुणांना रोजगार.
मुलांना तरुणांना रोजगार वगैरे पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं दादा, काय वाटतंय?
सांगितले.
आज महाबळेश्वर नगर परिषदेची जी काय निवडणूक होत आहे, हा एक लोकशाहीचा उत्सवच साजरा केला जात आहे. नगरपालिकाच्या मार्फत एकूण 20 प्रभागामध्ये आज निवडणूक होत आहे आणि या त्या प्रभागामधील नागरिकांच्या प्रमुख ज्या काय मागण्या असतात, म्हणजे ज्यांना ज्या प्रकारे त्यांना सेवा दिल्या पाहिजे त्या मागील मला वाटतं एक प्रशासकीय कार्यकाळ झाल्यापासून बऱ्यापैकी इथे विकास खुंटलेला आहे. कारण प्रशासकीय कारभाराच्या नंतर इथे रस्त्याची व्यवस्था झालेली नाहीये, पाण्याच्या अडचणी आहेत, इथल्या मुलांचे जे स्थानिकांची मुलं आहेत त्यांचा रोजगाराचा मोठ्या प्रमाणावर प्रश्न निर्माण झाला होता. तर आमची म्हणजे प्रमुख अशी मागणी असेल, येणाऱ्या प्रतिनिधींनी त्याच्या प्रभागाचा विकास, त्याचबरोबर महाबळेश्वर हे आपले पर्यटन स्थळ असल्यामुळे त्या पर्यटन स्थळाचा बी मोठ्या प्रमाणावर विकास झाला पाहिजे आणि जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ झाले पाहिजे हे महाबळेश्वर आपलं. आणि लोकांना फार अपेक्षा आहेत की जो होतकरू आणि जो लोकांच्या मदतीला धावून येणारा जो जो कोणी उमेदवार, लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी लोकांचे सामान्य प्रश्न हे नगरपालिकेत मांडून ते मार्गी लावण्याचं काम मोठ्या प्रमाणावर केलं पाहिजे. अनेक समस्या संपूर्ण महाबळेश्वरमध्ये आहेत, त्यांचं प्रामुख्याने त्याचा पाठपुरावा करून जितक्या लवकर होईल, कारण बराच वेळ आता इथे गेलेला आहे आणि बऱ्याच अडचणींना इथल्या सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणावरती सामना करावा लागत आहे. तर माझी येणाऱ्या जे कोणी प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत त्यांच्याकडून माझी अपेक्षा अशी असेल की त्यांनी लवकरात लवकर जे काही प्रश्न राहिलेले आहेत, रस्ते आहेत, पाणी आहे, इतर जे मोठे मोठे प्रश्न आहेत ते मार्गी लावावे. मूलभूत गरजा आहेत त्या किमान लवकरात लवकर आता बसल्यानंतर त्यांनी लवकरात लवकर कुठलेही राजकारण न करता महाबळेश्वरच्या सेवेमध्ये लवकरात लवकर उतरावे अशीच मी अपेक्षा करतो.
प्रशासकीय काळात काही कामं झालेत की नाही झाले नक्की? एवढं तुम्ही सगळी लिस्ट मांडली, प्रशासकीय काळात नक्की काय कामं झालीत मग?
काहीच झालेलं नाहीये. त्याच्यामध्ये दिसतंयच की तुम्हाला की रस्त्यांची अवस्था काय आहे. म्हणजे मोठे मेन राज्य महामार्गांची तर अवस्था झालेलीच आहे, परंतु जे अंतर्गत रस्ते जे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असतात त्यांचीही 4 वर्षामध्ये किंवा या 5 वर्षामध्ये कुठलीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही.
त्यानंतर मग कटडे असतात, जे आजूबाजूचे शेजारचे जे कटडे आहेत ते मोठ्या प्रमाणावर पडलेले आहेत. त्याच्यामध्ये अपघात होण्याची किंवा धुळीचे साम्राज्य आहे आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्त असते.
धुळीचं साम्राज्य आहे.
आणि पाण्याचा प्रश्न आहे. या आमच्या प्रभागामध्ये तर फार मोठ्या प्रमाणावर ड्रेनेजचा प्रश्न आहे.
ड्रेनेज लाईन.
हा मागील 15 वर्षापासून आहे. हा प्रश्न आमचा आहे, कारण ज्या वेळेस ड्रेनेज लाईन टाकली गेली होती इथे, तेव्हा लोकसंख्या कमी होती, पण आता त्या मानाने लोकसंख्या वाढलेली असल्याने आता ती ड्रेनेज लाईन जी आहे ती अपुरी पडत आहे. त्यामुळे तिचं आता कुठेतरी मॉडिफाय करून त्याला मोठ्या प्रमाणावर मोठी केली पाहिजे. लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे ती आता ती गरजेची बाब आहे.
त्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना होणं गरजेचं.
त्यावरती आता उपाययोजना झालेली आतापर्यंत काहीतरी दिसलेलं नाहीये आणि प्रशासकीय काळात तर नाहीच, कारण कोणापाशी मांडणार तुम्ही ही सगळ्या समस्या मांडणार कोणापाशी, अशी परिस्थिती होती. आणि पावसा.
तुम्हाला काय वाटतं दादा? काय काय समस्या आहे, काय नक्की काय?
समस्या तर भरपूर आहेत. सगळ्यात मोठी समस्या आता रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, तर लवकरात लवकर रस्ते बनावे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे की पाण्यात पाणी कमी येतं, ते पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा. आणि मुलांचं जे आहे ना रोजगाराचा जे सगळ्यात मोठा आहे, ते रोजगार मुलांचा चांगला मिळावा लवकरात लवकर त्यांना. आणि आम्ही अशा नगरसेवकाला निवडून देणार आहे की जे होतकरू असो आणि आम्ही कशा आमिषाच्या बळी न पडता अशा आम्ही नगरसेवकाला निवडून देणार आहे की जे जनतेची सेवा करणार असावा.
खरं तर अपेक्षा भरपूर आहे, परंतु निवडून येणारा प्रतिनिधी नक्की नक्की किती त्या अपेक्षांवरती खरा उतरतो हे पाहणं गरजेचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजय चोरगेसह मी शरद झावरे, News Marathi, महाबळेश्वर.